सर्व सन्माननीय शिक्षक वृंद व ज्येष्ठ श्रेष्ठ प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या राष्ट्राचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस फक्त आनंदाचाच नाही तर आपल्या देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी आपले कर्तव्य आणि जबाबदाऱ्या ओळखण्याचा आहे. स्वातंत्र्य प्राप्ती ही आपल्या महान स्वातंत्र्य सैनिकांच्या त्याग आणि संघर्षाची देण आहे, परंतु हे स्वातंत्र्य टिकवणे व त्याचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. स्वातंत्र्य म्हणजे फक्त स्वतःसाठी जीवन जगणे नव्हे तर आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपला खारीचा वाटा उचलणे. आपली जबाबदारी आहे की आपण प्रामाणिकपणे आपले कर्तव्य निभावले पाहिजे, मग ते आपल्या शिक्षणाच्या क्षेत्रात असो, आपल्या कार्यक्षेत्रात असो किंवा आपल्या समाजात असो. आपल्याला देशासाठी योगदान देण्याची संधी विविध प्रकारे मिळते. आपण आपली जबाबदारी उत्तम प्रकारे पार पाडल्यास देशाची उन्नती साधली जाईल. शिस्त, प्रामाणिकपणा, एकता आणि परिश्रम हे आपल्या देशाचे खरे रक्षण करते आहेत. आपण एका स्वातंत्र्यप्रेमी राष्ट्राचे नागरिक आहोत, त्यामुळेच आपल्यावर देशहितासाठी काम करण्याची मोठी जबाबदारी आहे. शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण संरक्षण आणि सामाजिक समता यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्नशील राहिले पाहिजे. आपल्याला माहीत आहे आपल्या देशाचे भविष्य आपल्या हातात आहे. आज आपण जे पावले उचलू ते आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्याचा पाया घालतील. चला, या स्वातंत्र्य दिनी आपण आपले कर्तव्य प्रामाणिकपणे निभावण्याचा निर्धार करू व आपल्या भारत मातेला पुढील पिढ्यांसाठी अधिक समृद्ध, शक्तिशाली आणि सुरक्षित बनवू. आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या कर्तव्यांची ओळख करून घेतली आहे. यासोबत आपल्याला एक प्रश्न विचारावा लागेल की आजच्या घडीला आपण आपल्या राष्ट्रासाठी काय करू शकतो? आपण सर्वजण विविध प्रकारे आपल्या देशाच्या उन्नतीसाठी योगदान देऊ शकतो, जसे शिक्षणाचा प्रसार करणे. आपल्यापैकी जो कोणी सक्षम असेल तो आपल्या समाजातील वंचित मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देऊ शकतो. शिक्षण हेच आपल्या देशाच्या प्रगतीचे खरे साधन आहे, याबद्दल समाजात जाणीव जागृती करू शकतो. तसेच स्वच्छतेची काळजी घेऊ. स्वच्छ भारत हे फक्त एक सरकारी कार्यक्रमच नाही तर आपल्या प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवू, कचरा व्यवस्थापन योग्य प्रकारे करू आणि प्लास्टिकचा वापर कमी करू. तसेच पर्यावरण संरक्षणही करू. झाडे लावू, पाणी वाचवू आणि पर्यावरणास हानी पोहोचवणाऱ्या कृतींना आळा घालू. हे आपल्या भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, याची जाणीव समाजाला करून देऊ. व सामाजिक समता, समाजातील जात, धर्म, लिंग यामध्ये कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान संधी मिळवून देऊ. समानतेचा आदर करू व एकोप्याचे वातावरण निर्माण करू. रक्तदान व आरोग्य सेवा करून देशसेवा करू. आरोग्याच्या क्षेत्रात मदत करू, नियमित रक्तदान करू, अवयवदानाची शपथ घेऊ व गरजू व्यक्तींना आरोग्यासंबंधी सेवा पुरवू. देशाचे कायद्यांचे पालन करू व इतरांनाही त्याचे पालन करण्यास प्रवृत्त करू. स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देऊ. मेक इन इंडिया चळवळी मेक इन इंडिया चळवळीत सहभागी होऊन मेक इन इंडिया चळवळीत सहभागी होऊन आपल्या शेतकरी आणि उद्योगपिता यांना प्रोत्साहन देऊ. हे करणे कोण्या एकट्याचेच नव्हे तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आज आपण ही छोटी छोटी पावले उचलून आपल्या देशाच्या उन्नतीसाठी मोठे योगदान देऊ शकतो. जय हिंद, जय मातृभूमी. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.